नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. आजची जी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती सर्दीसाठी रामबाण उपाय आहे किंवा घसा जर तुम्हाला खवखव होत असेल घशात आणि सर्दी जर वाटत असेल तर हा गरमागरम व्हेजिटेबल सूप तुम्ही बनवून पिऊ शकता. तर चला बघूयात. यासाठी मी घेतलेला आहे गाजर. गाजर अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, कांदा, शिमला मिरची आणि पत्ताकोबी. यामध्ये तुम्ही बीन्सचा पण वापर करू शकता. हे सगळं चॉपरमध्ये मी बघू शकता, हे सगळं टाकून चॉप करून घेतलेलं एकदम बारीक बारीक, बघू शकता अशा प्रकारे. आता गॅसवरती आपल्याला ठेवायची आहे कढई. यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे तेल. तेल छान गरम होऊ द्या. तेल आपल्याला जे ॲड करायचं, जास्त तेलाची गरज लागत नाही सूपसाठी, एखाद दीड चमचा खूप होतो. जसं तेल गरम झालं यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे बारीक केलेलं, मी किसलेलं आहे, किसून घेतलेलं आहे अद्रक आणि लसूण मी थोडा चॉप करून घेतला होता आणि 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत. त्या जास्त तिखट नाही आहेत, अशा घेतलेल्या आहेत. बघू शकता याला सगळ्याला आपल्याला छान भाजायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा स्मेल चालला जाईल, जो कच्चा स्मेल येतो तो जाईपर्यंत आपल्याला त्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता अशा प्रकारे. व्यवस्थित फ्राय झालं की त्यामध्ये आपल्याला जे आपण व्हेजिटेबल्स वगैरे ॲड केल्या होत्या ना, कट केल्या होत्या, त्या आपल्याला सगळ्या त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. हे व्यवस्थित फ्राय झालेले आहे, तर आता आपण यामध्ये व्हेजिटेबल्स सगळे ॲड करून घेऊ. बघू शकता हे अशा प्रकारे. मी हे सूप जे आहेत मी इथे 4 जणांसाठी बनवत आहे. तर तुमच्या फॅमिली मेंबर्स नुसार तुम्ही सूपचं आणि व्हेजिटेबल्सचं प्रमाण तुम्ही कमी किंवा वाढवू शकता. यालासुद्धा छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यात मी टाकलेलं आहे मिरेपूड. मिरेपूड एकच चमचा भरपूर होते, कारण त्याने थोडा तिखटपणा येतो आणि घशासाठी चांगलं असतं, त्याच्यामुळे मिरेपूड नक्की घाला, त्याने टेस्ट फार वाढतो. यामध्ये आपण टाकूयात 1 चमचा टोमॅटो सॉस. त्यालासुद्धा आपण छान परतून घेऊयात.
बघू शकता अशा प्रकारे त्याचा कलर चेंज होतो आहे आता सगळं त्या व्हेजिटेबलचा. यामध्ये थोडंसं आपल्याला सोया सॉस ॲड करायचं आहे फ्लेवरसाठी. बघू शकता अशा प्रकारे. आणि त्याला लगेच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या सगळ्या व्हेजिटेबलमध्ये. हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये आपल्याला, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता, पण लाल तिखटची एवढी गरज पडत नाही. तर मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. नॉर्मल पाणी किंवा गरम पाणीसुद्धा घालू शकता तुम्ही. याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. जेवढं सूप पाहिजे, जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला सूपची, तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करा. त्याला छान उकळू द्या. आणि मी एका साईडला 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं असं स्लरी बनवून घेतली आहे. अर्धी आत्ता वापरायची आहे कारण ती व्यवस्थित शिजली पाहिजे. अर्धी आत्ता वापरलेली आहे मी. त्याचं जे कन्सिस्टन्सी आहे की तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे, त्यानुसारच तुम्ही जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे ती तुम्ही वापरा. याला छान उकळू द्या. आपलं सूप जे आहे ते छान उकळलं की मग त्याच्यामध्ये तुम्ही जे बाकीचं आहे ते घालू शकता, पण आधी त्याला छान उकळू द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता छान उकळलं की त्यामध्ये आपल्याला परत अर्धा वाटी जे ठेवलेलं होतं ते त्यात ॲड करून द्यायचं आहे कॉर्नफ्लॉवरची स्लरी. आणि चवीनुसार आपल्याला त्यात घालायचं आहे मीठ. सोया सॉसमध्ये थोडं मीठ असतं त्याच्यामुळे थोडं कमीच सॉल्ट वापरा, जेवढं प्रमाण लागतं तेवढंच. त्याला छान मिक्स करून घ्या, उकळू द्या छान. आणि इतकं सुंदर लागतं हे सूप, तुम्ही नक्की बनवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि थंडीच्या दिवसात किंवा सर्दी खोकला असेल तर हे सूप बनवून नक्की प्या. तर भेटूयात मंडळी पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात. धन्यवाद.